अहो, खाली मुंडकं का बरं घालून बसलाय वा?
आता काय करायचं, जनावराला खुटकताना खुट लागली, सगळा फोड झाली.
मग येऊ दे आता, मी तर का करणार हो? आ, तुमचं ठरलंय कसं आता, मला तेवढं सांगा एकदाच.
आमच्या दोघा भावाचं चांगलं ठरलंय. तुला 1 ग्रॅम गंठन करायचं ठरलंय.
हा, 1 ग्रॅम कसला 1 ग्रॅम आहे त्यात?
ठरलंय दोघांनी. उगाच आमच्या दोन भावात फूट पाडू नको.
1 ग्रॅमचा अर्थ काय सांगू का मी तुम्हाला? निम्मा नकली.
1 ग्रॅमचं सुद्धा घेतलंय.
ए, निम्म्यापेक्षा बी ज्यादा नकली. एकच मिली त्यात सोनं म्हणजे नुसतं पॉलिश वरण सोन्याचं असं असं ते आपण रंगरंगटी कसे करतात तसं आहे त्या सोन्याचं. हा, आतून नकलीच असतंय ती.
अगं तसं नव्ह, ती नकली तुला लिहायला तुझी हाऊस मोज दिसायला तुला टॉप दिसणार, एकदम भारी नटणार. साडी जर घातली आणि ही घातलं तर एखाद्या हिरोईनला तू फिकी पाडणार.
होय होय, असलं फुलवूनच मला तुम्ही एवढ्या दिवस काढायला लावले आता या, त्यामुळं मी काय आता ही होत नाही.
पण आमचं दोघाचं चांगलं ठरलंय आणि घ्यायचं. उगाच आमच्या दोघाच्या भावाच्या तू फूट पाडतीये, तसं काय तू करू नको. येड्यावनी वेळ अजून गेलेली नाही, शानी हो.
म्हणून तर म्हणतेय तुम्हाला, तुम्ही शाना व्हा.
तुला घेणार आहे आता.
ए, 1 ग्रॅम घेत नाही मी, घेतलं तर प्युअर सोनं घ्या, प्युअर सोनं. हा.
अगं त्या प्युअरला ती 1 ग्रॅम भारी आहे आणि आपल्या गरीब परिस्थिती.
हे गरीब परिस्थिती आहे आपण, कोण म्हणतं गरीब आहे आपण? होय वा? आ.
अगं इथं श्रीमंत असतो तर बंगला बांधून बसलो असतो.
हा, बंगला बांधाय घरी घर आहे की, पण हिथं आली देवा का करायचंय? टकुरी ह्या माणसं चालत नाही माझ्यावर.
अगं तुझं टकुर येड आहे.
हं.
काल काय झालं धिंगाणा तुला माहित असेल.
काय पीठ नेलं?
पीठ नेलं मा कुत्र्यानं, पायलीभर पीठ नेलं.
नेऊ द्या. आव, अजून ठिकाभर नेऊ द्या, हाय नाही तेवढं नेऊ द्या.
हा, नवीन बाजरी दळून आणली आणि पाक पीठ उचलून आज्यात कुत्र्याने नेलं.
नेऊ द्या, नेऊ द्या, काय होत नाही त्यानं.
आम्ही जनावराकडे गेलो तर पाक नेलं. ही जर निवारा असता तर ही कुत्र्यान धिंगाणा केला असता का? ही सगळं तुझ्यामुळे झालं.
केला. होय, आव कुठं बी असला कुत्र्याला खायचं असल्यावर ते घर तोडून नेल.
अगं पण निवारा असल्यानंतर जर आज शाबू ठेवलं असतं तर आज आमच्यावर ही उपासमारीची वेळ आली नसती.
म्हणून तर म्हणलं उपासमार.
रात्री उपाशी झोपली शिळ्या चपात्या खाऊन.
मग खा जोजार केलं नाही माझ्यावर तुम्ही?
हा,
जोजार केलं का?
तरी तुला काळजी नाही.
ए, काळजी मी करत बी नाही, करणार बी नाही. हा, ठरलंय माझं आता.
तू उगाच काय आम्हाला आता भावा भावा टेन्शन देऊ नको, तसलं काहीच करू नको. तुला नटवणार म्हणजे नटवणार हा माझा शब्द आहे.
अहो मग नटवणार आहे तुम्ही, मला मान्य आहे, तर मला प्युअर सोन्याने नटवा ना.
1 ग्रॅम एकदम तुला भारी नेकलेस घंटा आणि एक नंबर.
हा हा.
तसलं आवा कोण बी घालतंय गे. हा भाऊ झालं करा तुमच्या, मला काय तसलं करू नका, मला प्युअर सोनं करा.
ती मागतच नाही तर.
आय मग आव मला तर तुम्ही गंटन केला नाही तिच्या थोबाडाला तर आशा सुटना. ए मी खरं आहे ते सांगते बरं का, कारण त्या दिवशी पंजन घे तर नाही आणि फुगून रसून बसली. आव ही ही पुनिमी किती अंगात आहे.
ए उगाच पण मला काय म्हणू नको.
रात्री मला म्हणते 1 ग्रॅम तुला घेते गे.
पण मामुळं ही निवाऱ्याच डोक्यात आले, पण मामुळं तर ही निवाऱ्याच डोक्यात आले.
हो हिच्या हातातच कारभार आहे जणू. हा
आणि त्यातल्या त्यात आता कुत्र्यान पीठ नेले म्हणजे निवाऱ्याचं महत्व आज कळालं.
कळ आव तिने तर डब्यात घालून ठेवलं असतं.
दररोज दररोज इकडून फफूट येतंय आणि ती फफूट खाते दररोज.
नाही नाही डबा रिकामा या, त्या डब्यात तर तिने घालून ठेवलं असतं पीठ, तर ही वेळ आली असती का तुमच्यावर? आ
अगं पण निवारा असता तर ही आज वेळ आली असती का? हा महत्वाचा मुद्दा आहे.
आवा महत्वाचा
मग निवारा महत्वाचा का तुला सोनं पिवर महत्वाचा?
नाही नाही मी धावते की तुम्हाला, थांबा खरं ते धावते. हो का ही डबा पिठाचा या, ही गव्हाचा आहे, ही गव्हाचं पीठ का बरं नेलं नाही त्यानं? आणि हो काही बाजरीचा पिठाचा आहे. कुठे गेला हो का? हो का मोकळा आहे.
मोकळा आणि त्यात काय आता हवा आहे का?
हो का तुम्हाला खोटं सांगत नाही, या डब्यात तर तिनं पीठ ठेवलं असतं तर कुत्र्याने नेलं असतं का?
अगं तिच्या ध्यानात राहील नाही, तिच्या कालव्यामुळे तिच्या डोक्यात भुंग चढलं.
ध्यानात कसं राहत नाही. तिला बी घालवायचं होतं कुत्र्याच्या माग, कुत्र्याला पीठ घालायचं होतं.
तू सारखा कालवा करत असल्यामुळे ती टेन्शन मध्ये तिला सुचलं नाही.
हा होय होय टेन्शन आहे या, खाऊन पिऊन दंडाकड झाली आहे की टेन्शन आहे तिच्या माग, डोंबल्या टेन्शन आहे तिला.
काय करायचं, लय अवघड काम झालंय.
काय अवघड आहे, लय सोपं काम आहे. आवा ठीक बरं हाय नाही तेवढं बाजार नेलास तर मला काय टेन्शन नव्हतं, मला काय घेणं देणं नाही, सगळं नेलं असतं झालं.
म्हणजे असं उघड्यावर कुत्रे नेवती पण निवारा करायचा नाही.
नेऊ द्या. नाही नाही मला 2 तोळ्याचा घंटनच पाहिजे.
म्हणजे तू आडमुठी आडमुठी.
असू दे आडमुठी असू नाही आडमापी असू, पण मला पाहिजे म्हणजे पाहिजेलच. हो मी एकदा सांगितलेलंच खरं असतंय, कारण मी तर ते मिस्त्री कोण येऊ ना कोण येऊ दगडाच्या कुचतच पाडणार बघा, मला काय तसलं सांगू नका. हा
हा एवढं सोपं आहे.
एवढं सोपं आहे. अजून माझं कुठं तुम्ही बघितलंय? आ मी कुठं अजून तुम्हाला माझा कार्यक्रम दावलेत आहे तुम्हाला.
आमचं पण दुकानात अजून चौकशी चालू आहे,
हा चौकशी करा, कसं कसं आणताय मला बघू दे की.
कुठं स्वस्त मिळते आम्ही बघतोय.
बर बर स्वस्त, अहो सगळं जागोजागी स्वस्त आहे, आणा जावा जावा, फुकाटच आहे तुम्हाला. काय महाग आहे फुकाटच आहे. तिनं डब्यात तर पीठ भरलं असतं तर ही कुत्र्याला खायची वेळ आली असती का? मग ह्यांच्या उपाशी बसायची वेळ आली असती का?
आणि मलाच तावदारती या. हा, तू इथं असून तो बघित नाही. अगं बाया, मी काय तुझं पीठ राखण काय बसायला काय रिकामी काय मी?
उगाच माझ्या डोक्याला भोंग चढवू नको. मला अजून दूध घालायचं आहे, उगाच किरकिर करू नको.
अगं दुधाच्या किटल्या भरून ठेवलेले आणि दूध सकट घालाय जाऊ ना बसला इथं.
ती तुझी किरकिर ना दररोज ऐकत बसतोय.
हा, दररोज ऐकत बसलोय.
आमच्या भावा चांगलं झालं तुला बघव लाग.
होय होय, भावाचं चांगलं आहे. मला काय तुमचं ही नाही बरं का. उगं मला काय टेन्शन तुम्ही देऊ नका.
तूच आम्हाला टेन्शन देते, आम्ही तुला देत नाही.
मग तीच मी सांगते या, मला काय
तुला आता 1 ग्रॅमचं करतोय, उगाच आडपाटा घेऊ नको.
नाही आहे, नाही नाही.
सगळ्या ठरलंय, नाहीतर मी तुझ्या आई वडिलाला फोन लावायला, नाहीतर बापा जरा तुला लय पाहिजे जमा व्हायचं तर पैसांचा.
बाबाच्यात काय खजिना ठेवलाय काय? तुमच्यात काम करून बाबाच्यात सोनं आणणार मी. हा,
अच्छा.
उठा की जरा, उठता, हात टेकून उठता या.
तुला कसं झालंय, आयतं खाऊन मोठं बोलायची सवय लागली आहे आणि लोकांना त्रास द्यायचा. लोक 300 रुपये कामाला जाते ती आणि तू बस तरी माडा.
आ मग अहो तुम्ही 1000 रुपये नाही कामाला जावा आणि मला गंठन करा. अहो मला केलं तर तुम्हाला परपंचाला होईल. ओ एवढं ध्यानात ठेवा.
आता तुला काय सुद्धा नाही,
काय सुद्धा कसं नसतं
अजिबात तुला काय नाही. आणि उठ आता इथनं तू.
का?
तू उठ इथनं, तुझ्यामुळे इथनं आज माझा मग कुत्र्यान पीठ नेलं या.
मग तुम्ही तर राखण बसताय का आता?
मग काय
जनावर कोण राखायचं?
आता मग तुला निवार आम्ही करणार आहे, आज जाणार आहे आम्ही, जाणार आहे आम्ही.
कुठं जाणार आहे?
पत्र बित्र सगळं आज आणणार आहे.
हा, पत्र कसं आणताय या बांधाच्या अलीकडेच बघू दे की मला. हा, मग तीच म्हणते या बांधाच्या अलीकडे कसं आणताय, कसं उतरवताय, कसं तुम्ही पत्र जर शेर ठोकताय, ही बी मला बादरणीला बघायचं आहे.
उगाच कालवा करू नको, मला दूध घालायचं टायमिंग झाले.
जावा की मग, मी काय तुम्हाला अडवलंय काय? अडवलंय का मी तुम्हाला? हा,
बरं तुझ्या हे किरकिरने जातो मी आता.
जावा. आ, हातात घेऊन कितल्या जावा जावा, काय माझ्या उपकार करत नाही. आवा ही माणसं टकुरे पडली आणि एक ग्रॅमचं काय म्हणजे की कसलं अजून तसलं मला म्हणाय बी एक नाही.
अगं 1 ग्रॅम
हा, 1 ग्रॅमचं कसलं मला ना घ्यायचं नाही गंठन. त्यात निम्म नकली, निम्म्यापेक्षा ज्यादा नकली, नुसतं पॉलिश पॉलिश रंगरंगोटी कसं करतात सेम टू सेम तसं, आणि तसलं मी गंठन घालून फिरवी एका टकोरी पडले देवी. ए मी बाजरी सोनं प्युअर सोनं घालणार असलं घालते मी. हा, मला काय देऊ नका टेन्शन तुम्ही. माझं तुमच्या भावाला समजावा, ती काय घालत नाही, असलं काय आणू नको म्हणून. आणि सोन्याचं जाऊन दोघांनी बी घेऊन या. हा, आणि मोठं लाट घेऊन या.
आता आमच्या आम्हाला बांधू दे, तुला घेतोय 1 ग्रॅम, काळजी करू नको.
नाही, 1 ग्रॅम घेत नाही मी.